नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर परवा आहे रथसप्तमी आणि या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची उपासना करायची असते. आपला सूर्य मजबूत असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण की आपला जर सूर्य मजबूत असेल तर आपल्या जीवनामध्ये कधीही अपयश येत नाही, आपली कोणतीही कामे अडून राहत नाही आणि आपली सगळी कामे यशस्वीरित्या पार पडत असतात. जेव्हा आपलं शिक्षण पूर्ण होत नाही किंवा शिक्षणामध्ये अडचणी येतात किंवा आपल्याला नोकरी लागत नाही, नोकरी संदर्भात अडचणी येतात, कितीही कष्ट केले, कितीही प्रयत्न केले तरी पण नोकरी लागत नाही, म्हणजे नोकरी मिळण्यासाठी खूप अडचणी येत आहेत. अशा वेळेस ना आपला सूर्य मजबूत असणं हे खूप जास्त महत्त्वाचं असतं आणि सूर्य मजबूत ठेवण्यासाठी आपल्याला सूर्यदेवाची उपासना करायची असते. बघा, सूर्यदेव आणि चंद्रदेव हे असे देव आहेत ज्यांना आपण डोळ्यांनी बघू शकतो आणि जे देव आपण डोळ्यांनी बघू शकतो त्यांची उपासना केल्यावर आपल्याला फळसुद्धा तेवढ्याच पटीने जास्त मिळत असतं आणि ती सेवासुद्धा आपली लवकर फलित पावत असते. म्हणूनच आपल्याला सूर्यदेवाची उपासना करायची असते. सूर्यदेवाची उपासना करायची असते म्हणजे नेमकी काय करायचं, तर सूर्यदेवाला आपल्याला जल अर्पण करायचं असतं. आता असेही बरेच जण आहेत की ते रोज सूर्याला जल अर्पण करतात, पण बऱ्याच वेळेस आपल्याकडनं आपल्याला कामाचा ताण असतो किंवा आपल्याला आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला सूर्यदेवाला रोज जल अर्पण करणं होत नाही. मग अशा वेळेस बघा, कमीत कमी आता परवा रथसप्तमी आहे, या दिवशी तर प्रत्येकाकडनं सूर्यदेवाला जल अर्पण झालंच पाहिजे, त्यांची उपासना, त्यांची सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे. लक्षात घ्या, कारण की सूर्य आपला मजबूत असणं किंवा सूर्यदेवाची आपला कृपा असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला कधीही जीवनामध्ये अपयश येत नाही किंवा कुठलीही आपली कामे अडून राहत नाही. आपल्याला सतत कोणत्या ना कोणत्या कामामध्ये अडथळे येत असतील ना, तर आपल्याला खूप त्रास होतो त्या गोष्टींचा आणि मग आपण म्हणतो की मलाच का अडथळे येतात. अशा वेळेस ना कुठेतरी आपले ग्रहसुद्धा व्यवस्थित नसतात आणि त्यामुळे सूर्य जेव्हा आपला स्ट्रॉंग असेल, सूर्य जेव्हा आपला मजबूत असेल, तर अशा वेळेस आपल्याला कधीही कुठल्या कामामध्ये अपयश येत नाही, आपली सगळी कामे यशस्वीरित्या पार पडत असतात. म्हणूनच परवा रथसप्तमीला आपल्याला सूर्यदेवाची उपासना करायची आहे. आता बघा, रथसप्तमी म्हणजे काय, यामागे एक पौराणिक कथा आहे. बघा, सूर्यदेव हे उभे राहून आपली साधना करत होते, त्यामुळे त्यांना त्यांची गती नीट सांभाळता येत नव्हती. उभे राहून ते जेव्हा साधना करत होते तेव्हा त्यांना त्यांची गती नीट सांभाळता येत नव्हती आणि त्यांची साधनासुद्धा व्यवस्थित होत नव्हती. मग अशा वेळेस त्यांनी परमेश्वराजवळ तक्रार केली की मला माझी सेवा, मला माझी साधना ही उभं राहून शक्य होत नाहीये, मला माझी गती नीट सांभाळता येत नाही. मग अशा वेळेस परमेश्वरांनी त्यांना एक सोन्याचा हिरेजडित रथ तयार करून दिला. मग तेव्हा सूर्यदेव म्हणाले की मी या रथात बसल्यावर माझी गती कोण सांभाळणार. तेव्हा परमेश्वरांनी त्यांना 7 अश्व, 7 घोडे असलेला सोन्याचा हिरेजडित रथ तयार करून दिला आणि सूर्यदेव ज्या दिवशी त्या सोन्याच्या हिरेजडित रथात बसले तो दिवस म्हणजे रथसप्तमी आणि म्हणूनच आपल्याला हा दिवस साजरा करायचा असतो. रथसप्तमीची आपल्याला पूजा मांडणी करायची असते. फार काही मोठी नाही, फार काही अवघड नाही, अगदी 2 मिनिटात होणारी पूजा मांडणी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की रथसप्तमीची पूजा मांडणी कशी करावी, दूध उतू कसं घालावं.
आणि एक खूप सुंदर अशी सेवा आपण बघणार आहोत नोकरी मिळण्यासाठी. ज्यांना खूप प्रयत्न करूनही, खूप कष्ट करूनही नोकरी लागत नाही किंवा नोकरी त्यांना मिळत नाही, तर त्यांच्यासाठी आज एक खूप सुंदर सेवा आपण बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण बघूया की रथसप्तमीची पूजा मांडणी कशी करायची. तर सगळ्यात प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पाटावर किंवा चौरंगावर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. 2 विड्याच्या पानावर तुम्हाला आपल्या देवघरातली जी काही गणपतीची मूर्ती आहे त्या मूर्तीवर 11 किंवा 21 वेळेस ओम गण गणपती नमः या मंत्राने पाण्याने किंवा दुधाने तुम्ही अभिषेक करू शकता आणि मग ती मूर्ती पाटावर तुम्हाला ठेवायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला सगळ्यात आधी हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, त्यांना तुम्हाला एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा, हा जो फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल हा फोटो तुम्हाला पाटावर ठेवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे सूर्यदेवाचा फोटो असेल तर तुम्ही तो ठेवू शकता, जर नसेल तर तुम्ही अति अशी साध्या सोप्या पद्धतीने चित्र काढून घेऊ शकता. एखाद्या पेजवर रथात बसलेला सूर्यदेव चित्र तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्याकडे जर फोटो असेल तो तुम्ही तिथे ठेवून घेऊ शकता पाटावर किंवा चौरंगावर. आणि त्यांच्यासमोर तुम्हाला 7 वाट्यांमध्ये 7 धान्य तुम्हाला ठेवायचे आहे. तुमच्याकडे बोळके असतील ज्याला आपण सुगड म्हणतो, त्या सुगडमध्ये तुम्ही ठेवू शकता 7 धान्य किंवा 7 वाट्या तुम्ही ठेवू शकता. फक्त त्या बघा, तुमच्या घरामध्ये जे कोणते धान्य आहेत ते तुम्ही ठेवून घेऊ शकता, फक्त त्यामध्ये तिळाचा समावेश अवश्य करा. तर हे 7 धान्य तुम्हाला ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, जो आपण फोटो ठेवलेला आहे सूर्यदेवाचा किंवा तुम्ही चित्र काढून ठेवलेलं असेल त्यांना तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. जे धान्य आपण ठेवलेले आहेत पाटावर त्या धान्यांना तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ही पूजा मांडणी संध्याकाळी उचलू शकता किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी पण तुम्ही उचलू शकता. तर हा जो काही फोटो आहे सूर्यदेवाचा जे आपण चित्र काढून घेतलेलं आहे ते तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. आणि जे काही धान्य आपण ठेवलेले आहेत पाटावर ते तुम्हाला दान करायचे असतात. ज्यांना गरज आहे अशा व्यक्तींना सत्पात्री दान तुम्हाला करायचं आहे. आणि बघा, या दिवशी दानाला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी जर आपण तिळाचं दान केलं तर आपली खूप प्रगती होते असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी तुम्हाला हे धान्य दान करायचे आहेत, लक्षात घ्या. जर तुम्हाला दान करणं शक्य नसेल तर तुम्ही ते धान्य तुमच्याच धान्यामध्ये टाकू शकता, काहीच हरकत नाही. त्यानंतर बघा, तुम्हाला दूध ओतू घालायचं असतं. आता पूजा मांडणी करून झाली की तुम्हाला दूध ओतू घालायचं आहे. आता दूध ओतू कसं घालायचं तुम्हाला तो पण फोटो दिसत असेलच. हा माझा मागच्या वर्षीचा फोटो आहे, जेव्हा मी रथसप्तमीची पूजा मांडणी करून दूध ओतू घातलं होतं तेव्हाचा हा फोटो आहे. तर तुम्हाला एखाद्या लोखंडी तव्यावर किंवा तुम्हाला तुमच्याकडे जर हवन पात्र असेल तुम्ही त्यामध्ये दूध ओतू घालू शकता, काहीच हरकत नाही. तुम्हाला समिधा टाकायची आहेत. समिधा म्हणजे 5 झाडांची 5 छोटे छोटे लाकडं तुम्हाला आणायची आहेत, ते तुम्हाला पेटवायचे असते. तुम्ही त्यामध्ये गोवरी टाकू शकता पेटण्यासाठी, कापूर टाकू शकता. तर ते तुम्हाला पेटवून द्यायचे आहेत आणि त्यावर तुम्हाला बोळकं ठेवायचं आहे. बोळकं म्हणजे सुगड, त्या सुगडमध्ये तुम्हाला 1 चमचा साखर, 1 चमचा तांदूळ आणि 1-2 चमचे तुम्हाला दूध टाकायचं आहे, म्हणजे ती आपली खीर तयार होते. आणि मग ते दूध तुम्हाला ओतू घालायचं असतं, म्हणजे ते लाकडं तुम्हाला पेटून द्यायचं आहे आणि जेव्हा ते बोळकं गरम होईल तेव्हा आपोआप ते दूध ओतू जाणार आहे. फक्त दूध ओतू घालताना ते उत्तर दिशा तुम्हाला घालायचं आहे. तुमच्या घराची जी कोणती उत्तर दिशा असेल त्या दिशेला ते दूध ओतू गेलं पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. तर ते दूध तुम्हाला ओतू घालायचं आहे. बघा, जेव्हा आपण दूध ओतू घालतो ना तेव्हा असं म्हटलं जातं की आपली उत्तरोत्तर प्रगती होत असते. बघा, जेव्हा आपल्या घराची वास्तुशांती असते तेव्हा सुद्धा आपल्याला गुरुजी सांगतात की दूध ओतू घाला. त्यामागचं कारण म्हणजे आपल्या घराची भरभराट होत असते, आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमी पडत नाही जेव्हा आपण दूध ओतू घालत असतो, हे त्यामागची भावना असते. म्हणूनच रथसप्तमीला सुद्धा दूध ओतू घालण्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि हे सगळ्यांनी आवर्जून करावं. त्यानंतर बघा, आता ज्यांना नोकरी प्राप्तीसाठी जे प्रयत्न करत आहेत, ज्यांना खूप कष्ट करूनही खूप प्रयत्न करूनही ज्यांना नोकरी मिळत नाही, तर अशा व्यक्तींनी तुम्हाला एक सेवा करायची आहे. रथसप्तमीपासून ते 40 दिवसांपर्यंत ही एक सेवा आहे. तर तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची आहे ते बघा. बघा, जेव्हा तुमची देवपूजा होते रोज, देवपूजा झाल्यावर तुम्हाला तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि तुम्हाला देवघरासमोर बसून एक माळ गायत्री मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. ते तांब्याभरून पाणी घ्यायचं तुमच्यासमोर, त्या पाण्यावर हात ठेवून एक माळ तुम्हाला गायत्री मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. डावा हात त्या पाण्यावर ठेवायचा आणि उजव्या हातात तुम्हाला माळामध्ये जप करायचा आहे. गायत्री मंत्र एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर बघा, ते जे काही पाणी आहे तांब्यातलं ते तुम्हाला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. आता सूर्यदेवाला ते पाणी अर्पण करा ते जल अर्पण करा, तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की ते तांब्यातलं जे काही पाणी आहे तुम्हाला ते अर्धच सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. अर्धच पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला त्यातलं अर्ध पाणी तुम्हाला पिऊन घ्यायचं आहे स्वतःला. ज्यांना नोकरी प्राप्तीची इच्छा आहे, ज्यांना खूप कष्ट करूनही नोकरी लागत नाही, तर त्या लोकांनी, तर त्या व्यक्तींनी ते पाणी स्वतः ग्रहण करायचं आहे, लक्षात घ्या. आता ही सेवा आपली आपणच करायची असते, म्हणजे आईने मुलासाठी केलं चालेल का, तर असं नाही, ज्याने त्याने आपापल्यासाठी ही सेवा करायची असते, लक्षात घ्या. तर तुम्हाला ते पाणी अर्ध जे काही पाणी आहे तांब्या ते तुम्हाला पिऊन घ्यायचं आहे. ते पाणी ग्रहण केल्यानंतर तुम्हाला पुन्हा देवघरासमोर जाऊन बसायचं आणि आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे आदित्य हृदय स्तोत्र आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे, लक्षात घ्या. तर ही सेवा तुम्हाला 40 दिवसापर्यंत करायची आहे. ज्यांना 40 दिवस करणं शक्य होत नाही त्यांनी कमीत कमी परवा म्हणजेच तुम्हाला रथसप्तमीला करायचे आहे, लक्षात घ्या. तर ही सेवा आहे नोकरी प्राप्तीसाठी, फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. बऱ्याच सेवकांना याचे अनुभव आहे आणि म्हणून सांगते की मनापासून पूर्ण श्रद्धेने करा, 100% तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या.
तर अशा पद्धतीने आपल्या सूर्योदयाची उपासना सेवा करायची आहे. तर सगळ्यांनी आवर्जून करा, कारण की सूर्यदेवाची कृपा आपल्यावर असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी सर्वांच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.